नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आपलं हे अधिकृत राहुल कुलकर्णी ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल आज लॉन्च होतं आहे. बरोबर सतरा वर्षापूर्वी म्हणजे एक मार्च दोन हजार सात ह्या दिवशी मी ए बी पी माझा जॉईन केलं होतं. सतरा वर्षानंतर ते चॅनल सोडलं. आता असं हे मुख्य माध्यम का सोडलं याचा उहापोह मी या व्हिडिओच्या शेवटी करेनच, परंतु थोडंसं तुमच्या कानावरती आलेलं परंतु बऱ्याच जणांना ज्याची पुरेशी कल्पना नाही आहे असं एक वादळ येऊ घातलेलं आहे. आणि ते वादळ काय आहे ते सांगण्याच्या आधी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते भालचंद्र नेमाडेंनी मानवी मनाचं फार छान असं वर्णन केलेलं आहे. अर्थात मानवाला दोन मेंदू असतातच. एक मेंदू हा कायम भावनेच्या आहारी गेलेला असतो आणि दुसरा मेंदू हा सारासार विचार करतो. आता असा एखादा प्रसंग, अशी एखादी घटना घडली की आपण बऱ्याच वेळेला भावनेच्या आधारावर विचार करतो, बऱ्याच वेळेला आपण सारासार विचार करायला लागतो, पण ती जी थिन लाईन आहे असा विचार करण्याची की योग्य काय अयोग्य काय, ज्याला आपण पत्रकारितेच्या भाषेमध्ये ऑब्जेक्टिव्हिटी म्हणतो, तशी ऑब्जेक्टिव्हिटी पकडण्याचा प्रयत्न ही मधल्या ओळीतनं मी केला. बऱ्याच जणांना ते बिटवीन the lines याचं शब्दशः भाषांतर आहे असं वाटलं, नव्हे, ते तसं नव्हतं. तर हा आपला जो मानवी मनाचा सगळा खेळ आहे त्या खेळामध्ये ऑब्जेक्टिव्हिटी पकडून ती महाराष्ट्रासमोर मांडणं हे पत्रकार म्हणून जे कर्तव्य होतं ते केलं आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद महाराष्ट्रानं दिला. जवळपास साडेचारशेपेक्षा अधिकचे भाग मधल्या ओळीचे मी करू शकलो. परंतु आता एक मोठं वादळ येतं आहे आणि ते वादळ हे किती मोठं आहे तर माझ्यासोबत मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत आणखीन दोन राहुल कुलकर्णी आहेत की जे तुम्हाला सांगतील.
जेडीयूचे नेते नितीश कुमार यांनी राजदसोबतची आघाडी तोडत भाजपसोबत सत्ता स्थापन केली आहे. बिहारमधील या राजकीय घडामोडींनी देशभरात खळबळ उडाली.
आणि आणखीन एक हा
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा स्थायी भाव हा विभाजनवादी आहे आणि धार्मिक ध्रुवीकरणावरती निवडणुकीच्या आधी विशेष काही घडामोडी घडल्या की त्याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होतो असं शीर्षस्थ नेतृत्व असलेल्या भारतीय जनता पार्टी
म्हणजे या स्क्रीनवरती आता एकूण तीन राहुल कुलकर्णी आहेत, त्यातले दोन खरे नाही आहेत. परंतु मी जर आज महाराष्ट्राला असं सांगितलं की मधल्या ओळीचे काही भाग हे मी या खोट्या राहुल कुलकर्णीच्या माध्यमातून पोस्ट केले होते तर तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु हे खरं आहे. ह्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणतात.
हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे माझ्यासारख्यांची, म्हणजे माझे एकदा मी आता हे सिलिकॉन व्हॅलीमध्ये अमेरिका स्थित असलेल्या ज्या कंपनीला माझं व्हॉइस सॅम्पल आणि माझं एकूण शारीरिक ठेवण ह्याबद्दलचा दोन मिनिटाचा व्हिडिओ दिला, त्यांनी त्याच्यावरती आधारित राहून हे ए I sample तयार केलेलं आहे. आणि आता मला माझे असे किमान शंभर, माइंड you, किमान शंभर अवतार बनवता येतात आणि तसे ते बनतायत. जसं पाकिस्तानमध्ये जेलमध्ये असलेल्या तिथल्या इम्रान खानचे व्हिडिओज, भाषणं ही अवघ्या पाकिस्ताननं बघितली. आणि हीच वस्तुस्थिती आहे की ए आय नावाचं एक मोठं वादळ हे आता घोंगावत आलेलं आहे आणि ते वादळ हे अनेक संकल्पना ध्वस्त करणार आहे. इथे भालचंद्र नेमाडेंच्या त्या विचार करण्याच्या पद्धतीचा संबंध आहे. ही जी कृत्रिम बुद्धिमत्ता आहे आणि जी खरी बुद्धिमत्ता आहे त्यातली जी मधली ओळ आहे ती मधली ओळ तुम्हाला ओळखायची आहे. माझ्या हातात हा आयपॅड आहे, याच्यामध्ये प्रिप्लेक्स नावाचं एक ॲप आहे. त्या ॲपला जर मी असं म्हटलं की I am a journalist, please write it down twenty pointers article for me on certain subject like why Kamal Nath is joining B J P probably, why Mister Ashok Chavan left Congress party and joined B J P. Mind you, within अर्धा सेकंड, अर्धा मिनिट फार फार तर मला अगदी ट्वेंटी पॉइंटर्स स्क्रिप्ट हे ए आय देतं आहे. मी माझ्या फेसबुक पेजवरती असे काही व्हिडिओ बनवलेत आणि जे पोस्ट केलेत, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं जमीन मोजणी विषयक धोरण हा व्हिडिओ मी पोस्ट केला आणि तो कुणालाही लक्षात आला नाही की ते ए आय आहे. की ज्या ए आयला मी असं सांगितलं की जागतिक पटलावरती सोयाबीनचा जो दर आहे त्याचं तू विश्लेषण कर, तूच व्हिडिओ सिलेक्ट कर, तूच व्हॉइस ओव्हर बनव आणि तो व्हिडिओ मला दे. माइंड you, फक्त साडेतीन मिनिटामध्ये त्यांनी मला सव्वा पाच मिनिटाचा व्हिडिओ तयार करून दिला, जो मी माझ्या फेसबुक पेजवरती पोस्ट केला अनेकांनी तो बघितला. दुसरं उदाहरण, मी त्याला असं म्हटलं की जगामध्ये गोल्ड माइन्सची स्थिती काय आहे ते मला जरा सांग तू, तसा तू व्हिडिओ बनव, तशी स्क्रिप्ट तू स्वतःच लिही, तसे व्हिडिओ पण तू स्वतःच बनव आणि ते व्हिडिओ तू पोस्ट कर. फक्त दोन मिनिटामध्ये त्यांनी सव्वा पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवला, जो मी माझ्या फेसबुक पेजवरती पोस्ट केला आहे. ते ए आय आहे. तर हे ए आय हे पत्रकारितेची मूळ संभावना त्याची जी मूळ संकल्पना आहे ते ध्वस्त करणार आहे. आणि ते ध्वस्त होत असताना तुम्हाला मला हे समजून घ्यायचं आहे की जे तुमच्यासमोर मांडलं जातं आहे ते खरं आहे का, का त्यातल्या कुठल्या तरी मधल्या ओळीचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि तो महाराष्ट्रासमोर मांडायचा आहे. त्यासाठी हे आपलं राहुल कुलकर्णी ऑफिशियल असं हे यूट्यूब चॅनल आहे की जिथे मी अत्यंत तटस्थपणे जे मी आजवर करत आलो आहे तशा पद्धतीचे व्हिडिओ रोज पोस्ट करणार आहे. त्याची संख्या किती असू शकते, कारण आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, लगोलग विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये मुख्य प्रसार माध्यमामध्ये काम केल्यानंतर माझं स्वतःचं आकलन असं आहे की यातले बरेचसे बदल हे मुख्य प्रसार माध्यमातल्या बहुसंख्य मंडळींना लक्षात आलेले नाहीत आणि ते आलेलं नसल्यामुळं पारंपरिक पद्धतीनं विचार करणं, तशा पद्धतीची आकलन क्षमता ठेवणं ह्यात मुख्य माध्यमं अडकलेली आहेत. आणि मग काय होतं, twenty twenty, fifty fifty, hundred hundred अशा बातम्यांचा रतीब घातला जातो आहे ज्याचा प्रेक्षकांना अजिबात रस नाही. मुख्य प्रश्न बाजूला पडलेली आहेत, नीट असं विश्लेषण होत नाही. कुठल्याही मुख्य माध्यमाचा जर पडदा आपण काढून बघितला तर ते माध्यम तिथं असलेल्या बातम्या ह्या कुठल्या तरी एका विचारधारेला, मग ती कधी डावी असेल कधी उजवी असेल, अगदी थेटच सांगायचं झालं तर कधी ती महायुतीची असेल तर कधी महाआघाडीची असेल. आणि बरेचशा यूट्यूब चॅनलवरती पण दुर्दैवानं आत्ता महाराष्ट्रामध्ये देशपातळीवरती हेच सुरू आहे की कोणीतरी कोणाची तरी बाजू घेतं आहे आणि मग त्यातला जो तथ्यांश आहे तो बाजूला काढून तुमच्या माझ्यासमोर ते चित्र मांडलं जातं आहे की हे असं आहे. हे लगेच लक्षात येतं. तुम्ही कोणाचंही यूट्यूब चॅनल काढून बघा की ही विशिष्ट अशी विचारधारा आहे, त्याला डेडिकेट करणारी ही गोष्ट आहे, ते आपल्याला अजिबात करायचं नाही. कारण तुम्हाला आणि मला हे समजून घ्यायचं आहे की महाराष्ट्रातलं आत्ताचं जे राजकारण आहे ते इतकं ओलाटाईल का झालं, त्याच्या मागचा इतिहास काय आहे आणि ते पुढं आपल्या सगळ्यांना कुठं घेऊन जाणार आहे. कारण महाराष्ट्रानं कोणी एकेकाळी ह्या देशाचं नेतृत्व अनेक अंगाने केलं होतं, परंतु आत्ताचं महाराष्ट्र राज महाराष्ट्राचं राजकारण हे विलक्षण झालेलं आहे. आणि ह्या सगळ्याचा साकल्यानं विचार करूनच मी मुख्य माध्यम सोडलं. म्हणजे मी ज्या माध्यमात काम करत होतो ती संस्था अत्यंत उत्तम आहे. तिथं काम करणारी प्रत्येक व्यक्ती, जसं समाजामध्ये राग, लोभ, प्रेम असतं तशाच गुण अवगुणानं भरलेली आहे, पण ते माझे उत्तम सहकारी होते. आणि म्हणून मी मुख्य माध्यम सोडण्याचं कारण हे कुणावरती तरी राग आहे आणि कुणाला तरी मला दूषणं द्यायचे आहेत म्हणून सोडलेलं नाही आहे. अत्यंत तटस्थपणे विश्लेषण करण्याची एक स्पेस निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि हे फक्त स्टुडिओमध्ये बसून मी करणार नाही. जी माझी पद्धती आहे, लोकात जा, लोकांशी बोला, लोकांची मतं समजून घ्या आणि ती महाराष्ट्रासमोर मांडा. ते करत असताना एक आणि एकच व्रत आपण पाळणार आहोत, ते म्हणजे तटस्थता.
आणि ती तटस्थता काही वेळेला काही अपुऱ्या माहितीच्या आधारावरती इकडे तिकडे होऊ शकतं, पुरेशी माहिती तुमच्यापर्यंत पर्यंत जाणार नाही. परंतु एक मात्र खात्री बाळगा की हे ऑफिशियल यूट्यूब चॅनल हे केवळ दिवसभरातल्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडीचं विश्लेषण तटस्थपणे, ज्याला इंग्रजीमध्ये ऑब्जेक्टिव्हिटी म्हणतो, त्यासाठीच आहे, कुणाचा पॉलिटिकल अजेंडा चालवण्यासाठी नाही. तसं कुणालाही वाटलं तर तुम्ही कधीही कुठल्याही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी जे नेहमी आवाहन करतो तसं तुम्ही कमेंट करू शकता, विषय सुचवा. हे आपलं चॅनल आहे, मलाही तुमच्याबरोबर अनेक गोष्टी समजून घ्यायच्या. मी या चॅनलवरती काही मान्यवर मंडळींच्या मुलाखती करणार आहे, दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडीचं विश्लेषण करणार आहे आणि ते करत असताना काही व्हिडिओंची संख्या काही वेळेला अगदीच एक असू शकते, काही वेळेला दोन दोन दिवसात एखादा व्हिडिओ पडेल, काही वेळेला एकाच दिवसात तीन चार व्हिडिओ पण पडलेले दिसतील, कारण निवडणुकीचा हंगाम आहे, म्हणजे सुगीचा काळ आहे पत्रकारांच्या दृष्टीने. सो थांबूया आपण इथे. मला वाटतं की मी मुख्य माध्यम का सोडलं, कुठलं वादळ येऊ घातलेलं आहे, ते किती कृत्रिम आहे आणि ते कृत्रिम असलेलं वादळ समजून घेऊन तुम्हाला आणि मला ह्या गोष्टीचा अन्वयार्थ कसा लावायचा आहे, आणि तिसरं मधली ओळ तुम्हाला कुठं बघायला मिळेल, ऑब्व्हियसली त्यासाठी तर हे थांबूया. धन्यवाद.